नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात मी केली आहे, कारण श्रुती तर पीठ मळत होती आणि मी उभी होते, त्याच्यामुळं मी स्टार्ट केली आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आमच्याकडे आहे छोले आणि बाकीचे झोपले. आमचा चहा वगैरे झालाय, आमचं दूध पण पिऊन झालंय. आता दादा आणि हे झोपलेले, त्यांची आंघोळ वगैरे झाली की मग भाजी बनवायची, कारण आम्ही काल हरभरे भिजू घालायचं विसरलो होतो रात्री आणि आत्ता भिजू घातली म्हणजे दोन तीन तास तरी भिजल, मग आम्ही भाजी करू.
आमच्याकडे खूप पावसाचं वातावरण आहे, येतो का काय माहीत नाही, सलग चालू आहे.
काल मी रात्रभर मोबाईल चार्जिंगला लावला आणि बटनच दाबायचं विसरून गेले. रात्रभर मोबाईल चार्जिंगला होता पण चार्जिंगच झाली नाही. सकाळी उठून बघते तर काहीच चार्जिंग नाही. मग आता परत चार्जिंगला लावते मोबाईल. आमची भाजीची तयारी चालू आहे आता. इथं दीदी लसूण सोलताय, कांदा टोमॅटो चिरून दिलंय आणि मी कांदा परतते आता ग्रेव्हीसाठी. हे हरभरे पण चांगले भिजले, आता ते कुकरला शिट्टी देऊन शिजून घेते. ती भाजी बनवताय. हम्म.
पहिले तर फोडणी देऊन घ्यायची आहे, म्हणजे तेल तूप टाकलं मी इथं, तुपामध्ये जिरे आणि कढीपत्ता टाकला, तो चांगला तडतडला की केलेली पेस्ट टाकून द्यायची.
कढीपत्ता, कांदा टोमॅटोची पेस्ट.
आम्ही मसाले वगैरे वापरत नाही जास्त, आम्ही कांदा टोमॅटो याच्यातच करतो.
हम्म. आमच्या घरी जास्त मसाला वगैरे चालत नाही, रेग्युलर जे आहे लाल तिखट वगैरे तेच.
हम्म, तेवढंच, ते पण घरी बनवलेलं असतं.
हम्म. बाहेरचे मसाले आमच्या घरी चालत नाही, कारण त्यांनी ॲसिडिटी होती सगळ्यांना, त्यामुळे आम्ही जे घरी बनवलेले मसाले तेच वापरतो.
आम्ही घरी धना लावतो, म्हणजे कोथिंबीरीचं धना, ते पण आम्ही धना पावडर घरीच बनवतो.
कोथिंबीर
लाल मिरची पण आमची घरचीच असते आणि आम्ही त्याच्यातच
आणि हळद पण पॅकिंगची हळद नाही आणत, घरगुती आणतो.
घरगुती हळद आणतो आम्ही विकत. हां.
आता दीदी ग्रेव्ही परतून घेत आहे
हम्म.
आणि इथं छोले पण शिजले.
आता याच्यात दीदींनी घरचे जे काही मसाले ते टाकले,
हम्म, लाल तिखट आणि धना पावडर आणि हळद.
हळद हळद. इथं चहा पावडर आणि जे खडे मसाले ते उकळून त्याचं पाणी बनवायचे याच्यात टाकण्यासाठी. त्यांनी टेस्ट छान येते ना, कलर पण छान येतो.
हम्म, टेस्ट पण आणि कलर पण.
आणि हा जो आत्यांनी बनवलेला मसाला आहे त्या दिवशी मी सांगितलंय याच्यात काय काय,
एखाद्या वेळेस आहे ना, म्हणजे हा मसाला संपला का आम्ही जेव्हा नवीन बनवू ना तेव्हा तुम्हाला याची रेसिपी शेअर करू.
तुम्हाला रेसिपी शेअर करू. वास मस्त येतोय दीदी.
हम्म,
यात आता ते चहा पावडरचं पाणी टाकलंय दीदींनी. मस्त वास येतोय भाजीचा,
हम्म.
टेस्टी होणार आहे भाजी. आज इकडं कसं काय?
आम्ही तुमच्या घरातला इन्व्हर्टर रिपेअर करण्यासाठी आलो आता.
ओ
टेक्निशियन मनोज जाधव.
Electrical engineer.
हा, तुम्हाला पण काही काम असेल तर आम्हाशी कॉन्टॅक्ट करा, फ्रीमध्ये काम होऊन जाईल तुमचं.
हे काय बॅटरी? आमची बॅटरी खराब झाली आहे, ती काढायसाठी मोना आली.
हम्म.
आम्ही दोघी जेवण करतो आता. दादांना उपवास आहे आणि स्वप्नील दादा राहिले आता फक्त जेवायची. आमचं जेवण वगैरे झालंय, भांडे पण झाले आणि दादांसाठी आता मी झिरकं बनवते, कारण दादांना एकादशी आहे. मग झिरकं आणि खिचडी बनवते. खिचडी थोड्या वेळाने बनवायची आहे, दादा मनमाडला गेले, मग ते आल्यावर गरम गरम बनवणार आहे. झिरकं बनवून ठेवते आत्ता. झिरकं रेडी इथं. दादा ते येतीलच आता मनमाडवरून, तोपर्यंत मी खिचडी बनवून घेते. आमचे घरचे आंबे पिकले आता. रात्री आज घरच्या आंब्यांचा रस. आमच्या घरचे आंबे पिकले, आता आम्ही ते कापतोय. हे बघा टेस्टिंगसाठी.
टेस्टिंग होणार आहे त्यांचीवाली.
आणि दरवेळेस आत्या घरचे आंबे पिकले का घरी राहत नाही. मागच्या वर्षी पण नव्हत्या, या वर्षी पण नाही.
या वर्षी पण नाही.
यांच्यासाठी आंबा घेऊन आले आता मी वरती. त्यांना फोन केला होता पण I think त्यांची मीटिंग चालू होती. आंबा हो, आंबा. यांना मोबाईल द्यायला आले होते. यांना हॉटस्पॉटसाठी पाहिजे होता मोबाईल, कारण लाईट गेली होती आणि लाईट गेल्यावर वायफाय चालत नाही ना, त्यामुळं मग यांना पाहिजे होता मोबाईल. पण वरती आले आणि लाईट आली. तर आता काम पण आवरले माझं सगळं, थोडासा आराम करते आता. मी मोबाईल घ्यायला आले होते, मोबाईल घेतला आणि मला म्हणते जाय आता झालं तुझं काम, जाय आता. उद्या पण यांना गरज पडणार आहे. जेव्हा जेव्हा लाईट जाईन आठ दिवस काही इन्व्हर् इन्व्हर्टरची बॅटरी येणार नाही. आता उद्या परवा कधी पण यांना गरज पडणार आहे, मग बघू कोण यांना हॉटस्पॉट देतं.
हम्म?
त्याला मला रिचार्ज करावा लागला, पगला डेटा संपलेला होता.
मग तुमचं काम होतं, तुम्हाला तुम्ही संपवलं, मी मोबाईलच वापरला नाही आज ब्लॉग सोडून.
त्याचं काय? त्याचं काय? हां, त्याचे दोन जी बी कसे काय संपले मग तू जर वापरला नाही?
दोन दी दोन जी बी नाही, काही खोटं बोलू नका.
थांब तुला मेसेज दाखवतो, थांब तुला मेसेज दाखवतो.
दीड जी बी दाखवा ना. अहो दीड जी बी मला पर डे.
अरे दोन जी बी आहे.
खोटं नका बोलू प्लीज.
जर दोन जी बी असलं तर,
जाऊ दे.
दोन जी बी असलं तर नाही नाही असला तर काय करायचं?
दोन जी बी आता तुम्ही दीडच जी बी आणि नसला तर काय करायचं?
असला तर काय करायचं? असलं तर दोन बुक्क्या दिली पाटील.
बुक्या नाही, हे असं कशाला ते काही सबस्क्रायबरला दाखवतो थोडी नाही येणार. दुसरं काहीतरी म्हणा ना. चला तर माझा स्वयंपाक चालू आहे.
माय माय बावीस रुपये दे, माय माय बावीस रुपये दे.
कोणते बावीस रुपये?
मग तुला रिचार्ज केला त्याचं काय?
विसरा, तुम्हाला लागत होतं, मी म्हणले ते रिचार्ज करा. चला माझा स्वयंपाक चालू आहे, पण मी मोबाईल घेण्यासाठी आले होते, लाईट आली हे पण त्यांना माहीत नव्हतं. जाते आता मी खाली. Bye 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 bye. आमचा स्वयंपाक चालू आहे. आज कोरडी मटकी बनवायची आम्हाला आणि दीदी चपात्या बनवते आणि आमच्या वंश बसले आम्हाला जोडी. आमची मटकीची भाजी रेडी आहे. आमचा सगळा स्वयंपाक झालाय आता. एक राऊंड पण मारून आलो आणि आता थोड्या वेळाने जेवण करायचं. दीदी धिरडे बनवताय उपवासाचे दादांसाठी, भगरीचे धिरडे. जेवण वगैरे झालंय आमचं, सगळं काम पण आवरलंय आणि आज जेवायला आम्ही चौघच होतो, मी, दादा, स्वप्नील दादा आणि दीदी. हे गेले त्यांच्या मित्राची हळद होती वाटतं, तिकडे गेले हे, त्याच्यामुळे आज आम्ही चौघच होतो जेवायला. सगळं आवरलंय आता. आता आम्ही आलोय झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.